नमस्कार मित्रांनो, आज आहे पहिलाच ब्लॉग मराठीमध्ये आणि आजच्या श्री गणेश चतुर्थीच्या दिवसापासून एक चॅनल चालू केलेला आहे. चॅनलला मित्रांनो सपोर्ट करा असे नवीन नवीन ब्लॉग मराठीमध्ये बघण्यासाठी आणि व्हिडिओलासुद्धा लाईक करा. तर चला दाखवतो तुम्हाला आजचा पहिला दिवसाचा पहिला ब्लॉग. तर पाहू शकता छानसं डेकोरेशन झालेलं आहे मित्रांनो आणि ही आहे गणेशाची मूर्ती, आत्ताच स्थापना केलेली आहे तिची. छानसं सुबक मूर्ती आहे आणि हे डेकोरेशन कसं झालेलं आहे तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. आणि हा पहिलाच ब्लॉग आहे मराठीमधला माझा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनलला असे नवनवीन मराठीत डेली रुटीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि प्लस तुम्हाला कामाचे सुद्धा व्हिडिओ भेटतील, इलेक्ट्रिक, प्लंबिंग, कार्पेंटर सर्व व्हिडिओ मराठीमध्ये तुम्हाला भेटतील, रिपेरिंग कसे करायचे. तर डेकोरेशनचे सर्व श्रेय ह्या माझ्या मुलाला जाते. तुम्ही त्याचं टी शर्टवरून बघूच शकता किती होतकरू मुलगा आहे, अभ्यासाचं सोडून बोला, त्यामुळे त्यांनी हे सर्व काही डेकोरेशन त्यांनीच केलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you for watching. Video बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, आभार.